प्रणाम. काय पटत नाही आहे मला, बरोबर नाही असं. अजितदादा, हे वागणं बरं नव्हे. महाराष्ट्रामध्ये महायुती आहे आणि महायुती म्हणजे तुमची राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदेची, भारतीय जनता पक्ष फडणवीसांचा. काय झालं? तुमच्या चेहऱ्यावर छोटंसं स्मितहास्य आलंय मला दिसलं, कारण मी म्हणालो फडणवीसांचा भाजप. हे मध्यंतरी थोडं डळमळीत झालं होतं, पण परत एकदा असं दिसतंय की देशातला भाजपा हा मोदींचा आणि महाराष्ट्रातला भाजपा हा पुन्हा फडणवीसांचा आहे असं जाणवायला लागलं. ज्या पद्धतीने फडणवीस महाराष्ट्र ढवळून काढतायत आणि काय म्हणतात, कसलीही पर्वा न करता, खरोखर कसलीही पर्वा न करता, जीवाची तमा न बाळगता प्राणपणाला लावून दौरे करतायत, भेटतायत. हे दिवसभर दौरे करायचे, रात्री परत वाटाघाटी करायच्या, काय जे काय चाललंय. आणि परत हे सगळं करत असताना तिकडे शिंदेच्या तंगडीत तंगडी घालून त्यांनाही पाडायचा प्रयत्न करायचा. अजितदादांना ते काही करायची गरज नाही आहे फारसं, पण शिंदेची जी काय लढत होती आता किंवा संघर्ष होतोय किंवा जे शहप्रतिशह होत आहेत ते फडणवीसच करतायत. म्हणजे हमीसे मोहब्बत हमीसे लढाई हे शिंदे आणि फडणवीसांमध्ये चालू होतं हे मी सांगत होतो, लोकांना पटत नव्हतं, तर ते परत आताही तिकीट वाटपात दिसतच आहे. म्हणजे जागा वाटपामध्ये, तिकीट वाटपात नाही. तिकीट वाटपामधल्या गोष्टी आणखीन वेगळ्या आहेत, त्या जरा थोडे येऊ दे नाव, मग आपण एकेकाचं बोलू त्याच्याबद्दल की कुणाला कसं तिकीट मिळालं, कोणाला का नाही मिळालं. पण अजित, काय चाललंय काय तुमचं? लोकांचं लक्ष आहे तुमच्याकडे. तुम्हाला 48 मध्ये फक्त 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 बारामती हा एकच लोकसभा मतदारसंघ दिसतो भाऊ. मला असं वाटतंय अजितदादा, तुम्ही तुमच्या पत्नीला उभं करून चूक केली. ही वेळ होती, ही वेळ होती ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस तुमची जी आहे ती सगळ्या 48 मतदारसंघामध्ये तुमच्या रूपाने पोहोचून फडणवीस पोहोचतायत. फडणवीस नुसत्या भाजपासाठी सभा घेत नाहीत, ते शिंदे गटासाठी पण घेत आहेत, अजितदादा गटासाठी पण घेत आहेत, ते सगळ्यांसाठी सभा घेत आहेत. ते तिन्ही पक्षांचे म्हणजे महायुतीचे नेते म्हणून वावरतायत. जरी मी म्हटलं की भाजपा, फडणवीसांची भाजपा, तिथे तिन्ही पक्षांचे नेते म्हणून वावरतायत ना, जात आहेत ना सगळीकडे. तुम्ही काय चालवलंय? सकाळी उठून बारामती, दुपारी बारामती, रात्री बारामती. बारामतीच्या बाहेर तुमची मती गुंग का व्हावी? तुम्ही जातच नाही आहात कुठे, जुजबी काहीतरी करताय.
मग ते एवढं जर ते तुम्हाला अवघड वाटतंय आता, एवढं जर जीव लावायला लागतं आणि सगळं 47 मतदारसंघांबद्दल विचारच नाही करायचा, फक्त याच्यावर करायचा, असं जर तुमच्यावर पाळी आली असेल, मग नको होतं तुम्ही वहिनीनं उभं करायला. एकीकडे तुम्ही मला निरोप पाठवलात की ज्या अर्थी मी वहिनीला उभं केलं त्या अर्थी मला खात्री असणार, त्याशिवाय मी उभं करीन का, अशी रिस्क घेईन का? मी पार्थला उभं केलं असतं, पडायचंच असतं तर, आणि फार लक्षही दिलं नसतं की ठीक आहे, मुला मुलांची लुटुपुटूची लढाई आहे असं म्हणालो असतं. तुम्ही गॅरंटी मला सांगितलं, तुम्ही निरोप दिलात की पैजा बिजा मारू नका, सुनेत्रा वहिनीच येणार आहे. पण मग सुनेत्रा वहिनी पलीकडे जग नाही का? सुनेत्रा वहिनी पलीकडे निवडणुका नाहीत का? एक तुमची बायकोच फक्त उभी आहे का? ऍक्च्युली असं आहे की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेकांनी आपली पत्नी, बहीण, मुलगी, सून किंवा मेवणे अमुक तमुक यांना उभं केलं, पण असं कुणी इतकं पूर्ण गुंतून नाही पडलं. म्हणजे गांधी घराण्यामध्ये सुद्धा सोनिया उभ्या होत्या तरी फिरत होत्या, तिकडे राहुल होता तरी एखादी चक्कर त्याच्याकडे त्याच्यावर सोपून त्या फिरत होत्या. सुनेत्रा वहिनी उद्या खासदार म्हणून वर त्याची चर्चा होते किंवा त्या काय करणार तिकडे जाऊन अमुक अमुक अमुक, तुमच्याशिवाय त्या जाऊ शकत नाहीयेत, तुमच्याशिवाय तिथे सभा होत नाहीये, तुमच्याशिवाय लोक येत नाहीयेत, अशी स्थिती तुम्हाला दिसते. आणि त्यामुळे तुम्ही काय मग भयचकित झाला असा शब्द वापरू का? अजून मी तुमच्या निरोपाप्रमाणे आणि तुम्ही सांगताय त्याच्याप्रमाणे याच्यावर विश्वास ठेवतो की सुनेत्रा वहिनीच जिंकतील, थोड्या मार्जिननी जिंकतील, फार मोठ्या मार्जिननी नाही जिंकणार, पण सुप्रिया सुळेंना त्या पराभूत करतील. ज्या पद्धतीने तुम्ही एकूण सामदाम दंडभेद सगळ्याचा उपयोग करताय त्यामुळे सुनेत्रा वहिनी येतील. पण एक महायुतीचा नेता, उपमुख्यमंत्री आहात तुम्ही, सगळ्यांना सगळ्या पक्षांना असं वाटलं पाहिजे की हा उपमुख्यमंत्री आपला आहे, हा आपलाही नेता आहे. शिंदे बघा, रात्रंदिवस दिवसाला 5-5 सभा, 10-10 सभा, 10-10 मीटिंग, परत फडणवीस आणि त्यांची स्पर्धाच चालू आहे शिंदेची की कोण जास्त काम करतो महायुतीसाठी. आणि असं असताना तुमचं बारामती पलीकडे काही हे नाही, हे बरोबर नाही. याच्यामुळे एक चुकीचा मेसेज जातो. आणि मला असं वाटतं की अजितदादा, ही चूक पुढल्या तुमच्या राजकारणाला कदाचित त्रासदायक वाटेल, कारण हे सगळे बाकीचे जे खासदार आता उद्या विधानसभेलाही तुम्ही असं काहीतरी करून बसलात, पार्थला उभं केलं आणि तिथेच बसलात, स्वतःच्या करता बसलात तर पंचित होईल. पण आता तरी लोक 47 मतदारसंघातले म्हणणार की आमच्या मदतीला आले नाही.
आमच्या मदतीला आले नाही. तसं नका करू, तुम्ही पण बाहेर पडा, इतर मतदारसंघात जा. आणि सुनेत्रा वहिनी येणार आहेत ना, खात्री आहे ना तुम्हाला? पण लढू द्या की ही लढत ही शरद पवार तुमची आणि त्यांची करतायत. सातत्याने त्यांचा प्रयत्न चाललाय की तुम्हाला इथे अडकवून ठेवायचं. तुम्हाला वाटतंय तुम्ही शरद पवारांना अडकवून ठेवताय. शरद पवार फिरलेत, शरद पवारांची भटकंती चालू आहे चौफेर, तुमच्यापेक्षा जास्त फिरताय, वय नसून अनुकूल ते फिरतायत आणि तुम्ही घरात आपल्या कुटुंबातच रमलाय, ते बरोबर नाही. मला असं वाटतं की अजून वेळ आहे, 20 दिवस आहेत, तुम्ही आता बाहेर पडायला हवं. आणि बारामती बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसच नव्हे तर इतर पक्षांसाठीही तुम्ही काहीतरी करताय हे दिसायला हवं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.